आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वाई फेस्टिवलच्या माध्यमातून वाई गणपती घाटावर रंगला रंगांचा उत्सव. रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी वाई फेस्टिवलचे औचित्य साधून वाई येथील गणपती घाटावर भव्य अशा चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर मंगला अहिवळे, अध्यक्ष वाई फेस्टिवल, ॲडव्होकेट रमेश यादव, कोषाध्यक्ष सुनील शिंदे, सचिव अमर कोल्हापुरे, निमंत्रक यांच्या हस्ते करण्यात आले. रंग, रेषा, आकारांच्या माध्यमातून आपली कल्पनाशक्ती कागदावर उतरून त्याला कल्पनांचे रंग भरत विद्यार्थ्यांनी वाई फेस्टिवल चित्रकला स्पर्धेत सहभाग घेतला. रंगांचा हा उत्सव बालमित्रांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. रंगांची देवाणघेवाण करत चिमुकल्यांनी तसेच युवक युवतींनी आकर्षक चित्रे रेखाटली. या स्पर्धेसाठी मुलांनी पालकांबरोबर सकाळी गणपती घाटावर गर्दी केली होती. वाई शहरातील विविध विद्यालयांमधून तसेच ग्रामीण भागातील विविध शाळांमधून वाई फेस्टिवल चित्रकला स्पर्धेसाठी विद्यार्थी सहभागी झाले होते. ही स्पर्धा पाच गटांमध्ये घेण्यात आली. गट इयत्ता पहिली ते चौथी, गट दुसरा इयत्ता पाचवी ते सातवी, गट तिसरा इयत्ता आठवी ते दहावी, गट चौथा खुला गट तसेच गट पाचवा विशेष गट. या सर्वच गटातील स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना चित्रासाठी विविध विषय देण्यात आले होते. चित्रकलेचे ज्येष्ठ शिक्षक बाळासाहेब कोलार यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. यावेळी समिती सदस्य श्रीमती अनुराधा कोल्हापुरे, मदन साळवेकर, श्रीकांत शिंदे, शरद चव्हाण, सलीमभाई बागवान, संजय वाईकर, सागर मुळे, वैभव फुले, भूषण तारू, शैलेंद्र गोखले, अमीर बागुल, नितीन वाकचौडे, तुकाराम जेधे, प्रीती कोल्हापुरे तसेच डॉक्टर प्रशांत पोळ, नीला कुलकर्णी, अलका घाडगे, उत्कर्ष पतसंस्थेचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने वाईकर उपस्थित होते.